नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण आलो आहोत वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला आणि त्या कार्यक्रमामध्ये आहे सर्व रोग निदान शिबिर आणि रक्तदान शिबिर. रक्तदान हा आपला आवडीचा विषय आहे. घरी जवळपास 13-14 सर्टिफिकेट आहेत रक्तदान केल्याचे. वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. कधी टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये केलेलं आहे, कधी सरकारी दवाखान्यात केलेलं आहे, तर कधी वर्षश्राद्धामध्ये पण केलेलं आहे. रक्तदान केलं पाहिजे. रक्तदानाने कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अजिबात मनामध्ये भीती ठेवायची नाही की रक्तदान केल्याने मला थकवा येईल, रक्तदान केल्याने मला काही त्रास होईल. एकदम बिनधास्त रक्तदान करायचं. रक्तदान केल्याने आपल्या स्वतःला हृदयरोगाचा धोका कमी होतो. आपलं रक्त बनवण्याची प्रक्रिया फास्ट होते, रक्त पातळ होतं. त्याच्यामुळे आपल्याला पॅरालिसिस असेल किंवा अजून इतर काही आजार असतात जे रक्ताशी संबंधित, ते होत नाही. रक्तदान केल्यामुळे आपण पुढे 4 लोकांचे जीव वाचवू शकतो. आपल्याकडे असलेलं रक्त हे कुठल्याही कंपनीमध्ये, फॅक्टरीमध्ये, लॅबमध्ये बनूच शकत नाही. हे फक्त मानवी शरीरामध्ये बनतं. त्यामुळे रक्तदान करा. आज देशामध्ये रक्ताचा खूप जास्त तुटवडा आहे. त्याचं एकच कारण की आपण रक्तदान करायला पुढे येत नाही, आपण घाबरतो किंवा आपल्याला असं वाटतं की आमचं रक्त फुकट घेतात. आणि जेव्हा आपण ते रक्त आपल्या काही कामासाठी घ्यायला जातो, जसं की माझ्या मिसेसला डिलेवरीमध्ये सिझरिंग झालं फर्स्ट टाईम, मग सेकंड टाईम पण मुलाच्या वेळेला सिझरिंग झालं. मग ब्लडिंग झाल्यामुळं डॉक्टर म्हणाले की 2 पिशव्या लागतील. मग मी माझे सर्टिफिकेट घेऊन गेलो ब्लड बँकमध्ये, त्यांना दाखवलं की मी रक्तदान केलेलं आहे, मला पिशव्या द्या. पिशव्या दिल्यावर थोडा डिस्काउंट दिला आणि पैसे घेतले. मग माझ्या डोक्यामध्ये विचार आला की माझं रक्त तर फुकट घेतलं आणि मला रक्त देताना तर पैसे घेतले. तर त्याचं कारण होतं की रक्त घेतल्यानंतर त्याचं वर्गीकरण करणे असेल, त्याच्यामधला प्लाझ्मा वेगळा करणे असेल, त्याच्यामधल्या प्लेटलेट्स वेगळ्या करणं असेल आणि त्यानंतर ते रक्त साठवणं असेल, ही खूप मोठी प्रक्रिया असते. आता रक्त घेत असताना ह्या ज्या सिरीज असतात, त्या ज्या बॅग्स असतात त्या पण महाग असतात. त्यानंतर आता हे सर्व कर्मचारी आहेत, मोठ्या मोठ्या मशीन्स आहेत ज्याच्यामध्ये रक्त साठवून ठेवायचं, त्याचे चार्जेस आपल्याकडून घेतले जातात आणि आपण ते द्यावेत, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठे गेला तिकडे शिबिर चालू असेल, तुमचं वय 18पेक्षा जास्त असेल आणि 65पेक्षा कमी असेल तर तुम्ही रक्तदान करू शकता. तुमचं वजन 45 किलोपेक्षा जास्त पाहिजे. रक्तदान केल्याचा अजून एक फायदा सांगतो. ज्यावेळेला आपण रक्तदान करण्यासाठी फॉर्म भरतो, फॉर्मवरती आपली सही पण घेतात. जर काही बरं वाईट झालं तर आम्ही जबाबदार नाही, त्याला इतरही कारणं असतील. पण तो फॉर्म भरल्यानंतर आपला BP तपासला जातो, आपली शुगर लेवल तपासली जाते, त्यानंतर आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे ते तपासलं जातं.
आणि मग साहजिकच या सगळ्या तपासण्यांमध्ये आपण पास झालो म्हणजे आपण निरोगी आहोत. आपलं रक्त काढल्यानंतर जेव्हा ते लॅबमध्ये घेऊन जातात तर त्या लॅबमध्ये सुद्धा त्या रक्ताच्या तपासण्या होतात. त्याच्यामध्ये HIV असेल, मलेरिया असेल, अजून कुठले रक्ताशी संबंधित आजार या रक्तामध्ये नाही आहेत ना. जर तसे आजार नसतील तर आपण पूर्ण फिट आहोत. कदाचित एखाद्या रक्तामध्ये तसा काही आजार निघाला तर फॉर्मवरती आपली डिटेल्स असते आणि मग आपल्याला कॉलबॅक केला जातो की असा असा तुम्हाला आजार आहे, त्याची तुम्ही ट्रीटमेंट घ्या. म्हणजे फुकट फाकट तुमच्या रक्ताच्या तपासण्या होतात. त्यामुळे न घाबरता तुम्ही रक्तदान जरूर करा, फार गरजेचं आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं असं म्हणणं आहे की देशामध्ये रक्ताचा तुटवडा आहे आणि जे कॅन्सर पेशंट्स आहेत किंवा ज्या पेशंटला रक्ताची गरज असते त्याला काय म्हणतो बरं आपण, ते ॲनेमिया असेल, डायलिसिस असेल. मला जास्त टेक्निकल नॉलेज नाही आहे, पण जे मला कळतं, जे मी तिथं ऐकलं ते तुम्हाला शेअर करतो आहे. 350 ml किंवा 450 ml असे आपलं रक्त घेतलं जातं. 3 महिन्याच्या अंतराने आपण रक्त देऊ शकतो, तर बिंदास रक्त द्या. आता हे सगळं लाईव्ह तुमच्या समोर चालू आहे. माझा मुलगा आहे, भाचा आहे, मुलगी आहे. मी सकाळी 11 वाजता कार्यक्रमात आलो. एक लाईट लाईट नाश्ता केलेला होता घरी. भरपेट जेवले असाल तर अतिउत्तम, पण मी फक्त लाईट नाश्ता केला होता. त्यानंतर मुलांना घेऊन मी कार्यक्रमात आलो. मला सडनली कळलं की इकडे रक्तदान शिबिर पण चालू आहे. पहिला नंबर लावून टाकला आपण. जे होईल ते पाहून घेऊ, होत काहीच नाही. 12-13 वेळा रक्त दिलेलं आहे, प्रत्येक वेळचा अनुभव तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघा. मी तुम्हाला माझ्या पूर्ण दिवसभराचं रुटीन दाखवतो. रक्तदान केल्यानंतर कुठलाही थकवा येत नाही, काही अडचण येतच नाही. आतापर्यंत आपण पाहिलं की मी फॉर्म भरला, त्यानंतर मला त्या ब्लड संकलनासाठी ज्या बॅग्स असतील त्या माझ्याकडे दिल्या गेल्या. त्यानंतर मला आता चेअरवरती रिलॅक्समध्ये बसवलेलं आहे. काही ठिकाणी बेडवरती झोपवलेलं असतं, तर आज चेअरची सोय आहे, त्याच्यावरती मला मस्त बसवलं. रक्त काढण्याची प्रक्रिया चालू आहे. जसंही रक्त आता माझं काढून होईल त्यानंतर मला तिथले डॉक्टर काही सल्ला देतील, तो सल्ला मी तुम्हाला दाखवतो. आता आपल्या हातामध्ये एक छोटासा बॉल दिला जातो, तो आपण हळूहळू प्रेस करत राहायचा, त्याच्याने ब्लड सर्क्युलेशन छान होतं. आणि मी रक्त देत असताना तिथे जवळपास 10-15 अशी मंडळी होती की त्यांना रक्त द्यायचं होतं मनापासून, पण त्यांना भीती वाटत होती की आता मी रक्तदान केलं मग मला मळ्यात काही काम आहे, मला गाडीवर जायचं आहे, ॲज अ ड्रायव्हिंग करायची आहे. आणि मग त्या भीतीपोटी ती मंडळी द्यायचं असूनही कुठेतरी नको बाबा, आपल्याला रक्त देऊन फायदा तर काही होणार नाही, पैसे तर मिळत नाही, काय करायचं ते. पण पैशापेक्षा मोठं समाधान असतं की मी काहीतरी दान केलं आहे, माझ्या दिलेल्या रक्तामुळे पुढे चार मंडळींना, मग ते माझ्या रक्ताचं नातं असेल किंवा परके असतील, पण त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल. तर आता माझं 350 ml रक्त घेतलं, माझ्याकडचा बॉल जमा करून घेतला आणि छातीवर हात ठेवून 10 मिनटं आहे तसं झोपून राहा, जास्त बडबड करू नका. तरी माझ्या शेजारी चिल्लर पार्टी आहे, ती काय मला गप्प ठेवत नाही आहे. दुखतं आहे का पप्पा, काय वाटतं आहे का, अंधार येता का, असे फालतू प्रश्न विचारतायत. त्यामुळे आजूबाजूचे मंडळी अजून थोडी टेन्शनमध्ये की खरंच काय दुखतं आहे का. असं काहीसं रक्तदानाची प्रक्रिया आज पार पडलेली आहे. तर अशा पद्धतीने आजचं रक्तसंकलन झालेलं आहे. मी एकदम फाईन आहे, पण तरीही मला मॅडम म्हणाल्या की अजून 2-5 मिनटे रिलॅक्स पडून राहा. तर आमचे मित्र राजेश ठाकरे, ज्यांच्या वडिलांचं आज वर्षश्राद्ध आहे, त्यांनी पण अभिनंदन केलं, तोंड भरून कौतुक केलं. फार भारी वाटतं रक्तदान केल्यावरती. सर्व मंडळी आपलं कौतुक करतात आणि बरेच मित्र आहेत की ते सातत्याने रक्तदान करत असतात. त्यापैकी पण मी एक आहे की आपल्याला रक्तदान केल्याशिवाय चैन पडत नाही. वर्षातनं एक 2-3 वेळा तरी, ओ बाबा, ओ बाजूला व्हा ना, ओ शूटिंग चालू आहे ना, ओ thank you. तर वर्षातनं एक 2-3 वेळा तरी रक्तदान केलं जातं. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीसुद्धा रक्तदान करा. कारण मी एक ड्रायव्हरचं काम करतो. जेव्हा मोठा अपघात होतो ना, तर सर्वात पहिले गरज पडते ती रक्ताची. आणि तिकडे रक्तगटानुसार रक्त जर अवेलेबल नसेल तर फार धावपळ होते. कोरोनामध्ये जेव्हा प्लाझ्मासाठी मंडळी धावपळ करत होती ते पण आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. तर फायनली आता रक्तदान झालं, आपल्याला फ्रुटी मिळाली. फ्रुटीची गरज नाही आहे, पण मग ते बळजबरी आमच्यासमोर प्या. मग थोडंसं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये यांना रासकाला गॉगल लावून बघितला, लावता आला. शेजारी मुलगी उभी आहे पूर्वा. कोल्ड्रिंक पिऊन झालं, पोरांनी शेअर करायला लावलं होतं, पण पोरांना ते काय द्यायची परवानगी नव्हती. आता थोडंसं नाटक करूया आपण. आदेश मला पकडून चालतो आहे. आजूबाजू में जो डरे है उनको और डरा दिया. त्यानंतर आता इकडे मुलं त्यांचा रक्तगट चेक करतायत. रक्तदानाला गेलं ना की आपल्याला बऱ्याचशा गोष्टी फ्रीमध्ये कळतात. रक्तगट काय आहे, हिमोग्लोबिन किती आहे, सांगितलं आहे मी तुम्हाला आधी. पण तरी मुलांनासुद्धा आता हे जे मुलं मला रक्तदान करताना बघतायत तर यांनासुद्धा असं वाटतं आहे की आम्ही कधी रक्तदान करू. वयाची अट आहे म्हणून. तर पुढची पिढी घडवत असताना आपण काहीतरी सकारात्मक काम केलं तर नक्कीच त्यांच्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं की आपणही मोठे झाल्यावर आपणही रक्तदान केलं पाहिजे. फायनली आता मला सर्टिफिकेट मिळालं.
MVP college Nashik, माननीय डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालयाचे सर्व कर्मचारी खूप छान, सर्वांनी एकदम आनंदाने विचारपूस केली, फॉर्म्स वगैरे व्यवस्थित भरून घेतले. हे आमचे मित्र साहेबराव ठाकरे, त्यांच्या वडिलांचं वर्षश्राद्ध आहे, त्यांनी पण आमच्यासोबत फोटो सेशन केलं. आता ॲक्च्युली लक्षात घ्या, मी रक्तदान केलेलं आहे, त्याच्यानंतर पुढच्या 10व्या मिनटामध्ये मी एकदम फ्रेश आहे. मुलांसोबत स्टेजपर्यंत गेलो, त्यानंतर थोडा टाईमपास केला, गंमत जम्मत केली. त्यामुळे हा ग्रह मनातून काढून टाका की रक्तदान केल्यानंतर थकवा येतो किंवा काही प्रॉब्लेम होतो. 100रात एखाद दुसऱ्या व्यक्तीला तसं होत असेल. त्यानंतर दुपारी जवळपास 2-2:30 वाजता मी आमच्याकडे एक पाहुणे आले होते, त्यांना बाईकवरती सोडायला गेलो. मी त्यांना सोडून आता येतो आहे. म्हणजे रक्तदान केल्यानंतर इन्स्टंट मी माझ्या कामाला लागलो. काहीच नाही, तेच कपडे आहेत, तीच गाडी आहे, तोच गॉगल आहे, खोटं काहीच नाही आहे. पाहुण्यांना सोडून मी आता घरी जाईल. घरून बायकोचा फोन आला, बटाटे घ्यायला जायचं आहे, वेफर्स करणे आहेत. तर मित्रांनो, रक्तदान केल्यानंतरचं रुटीन मी तुम्हाला दाखवलं. मला तशी सवय झालेली आहे, त्यामुळे मी कॉन्फिडन्सली बाहेर फिरतो. मला काही चक्कर वगैरे आले नाही, थकवा आला नाही. तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर थोडी काळजी घ्या. रक्तदान झाल्यावरती सकस आहार घ्या, थोडी झोप काढा, फ्रेश वाटेल आणि स्वतःला आनंदही होईल की आपण काहीतरी डोनेशन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने पुढे जेव्हा आपण रक्तदान करू तेव्हा नक्कीच त्याचा व्हिडिओ काढू. तुम्हाला प्रेरणा मिळाली पाहिजे, तुम्हीही रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान खूप गरज आहे काळाची. तर पुन्हा एकदा सर्वांचे आभार. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला. चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला ऊर्जा मिळते काम करायला, नवनवीन व्हिडिओ बनवून टाकायला आनंद होतो. जर तुम्ही पाहिलंच नाही, सबस्क्राईब नाही केलं, लाईक नाही केलं तर मग मूड ऑफ होतो. तर मी दुसऱ्या दिवशी माझी ही पट्टी काढली. मुलीला शाळेत सोडायला जाताना ती म्हणाली की आता बस झालं, काढून टाका.